फार वर्षांपूर्वी अ, स्त्री भ्रूण हत्या व्हायच्या. फक्त एका रेड्याचा फक्त गाभ घालण्यासाठी यूज होतो. मी सगळ्यांना फार छळलं या प्रोसेसमध्ये.
साहिल, काय सांगशील, एकांकिकेनंतर एकदमच मोठ्या पडद्यावर तुझं आता पदार्पण होतंय, काय सांगशील या प्रवासाबद्दल आणि काय आहे तुझ्या नजरेमध्ये गाभ?
अ, एकतर अ, एकांकिकेचा प्रवास हा खूप जास्त काळ मी केलेला आहे. अ, त्याच्यानंतर मी व्यावसायिक नाटकंसुद्धा केली आहेत, पण थिएटरमध्ये परफॉर्म करणं हे फार वेगळं आहे आणि अ, तुम्ही कॅमेरासमोर जेव्हा परफॉर्म करता तेव्हा ते फार वेगळं असतं. खूप गोष्टी कमी करायला लागतात. थिएटरमध्ये खूप आपण लाऊड करतो, इथे फार कमी करायला लागतात गोष्टी. बट he film करताना मला बऱ्याचशा गोष्टी बारीक बारीक शिकायला मिळाल्या माझ्या को ॲक्टर्सकडून, माझ्या डिरेक्टरकडून. मी सगळ्यांना फार छळलं या प्रोसेसमध्ये. ॲज युजल मी तर एकांकिकेच्या वेळेस सुद्धा छळायचे माझ्या सगळ्या डिरेक्टरला. बट येस, गृहपाठ चांगला होता माझा या फिल्मसाठीचा आणि फिल्म खूप छान झाली आहे. सो थिएटरमध्ये जाऊन बघा.
गाभ या विषयाकडे तू कशा दृष्टिकोनातून बघतेस आणि तुझा काय आहे या गोष्टीला घेऊन पॉईंट ऑफ व्ह्यू?
अ, आपल्या इथे अ, फार वर्षांपूर्वी अ, स्त्री भ्रूण हत्या व्हायच्या किंवा मुली जन्माला घालू नये असं असायचं. आता ते प्रमाण फार कमी झालं आहे, पण प्राण्यांमध्ये अजूनही रेडा जन्माला येत नाही. का तर त्याचा काहीच यूज नाही आहे. सो जेंडर जरी वेगळं असलं तरी सेन्सेशन ॲज अ माणूस म्हणून माझ्यामध्ये तेच आहेत की मला असं वाटतं की असं नाही व्हावं की फक्त एका रेड्याचा फक्त गाभ घालण्यासाठीच यूज होतो किंवा काय. सेन्सिटिव्ह आहे फिल्म आणि येस, सेन्स सेन्सेशन्स फार आहेत कॅरेक्टर्समध्ये, फिल्ममध्ये. लोकांना आवडेल ही फिल्म.
प्रेक्षकांना काय सांगशील आणि प्रेक्षकांना काय कळवशील की ह्या चित्रपट त्यांनी काय बघावं, का बघावं आणि त्याच्या पाठीमागचं गांभीर्य तुला काय वाटतं?
अ, ही फिल्म बघावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मराठी फिल्म आहे. अ, दुसरा मुद्दा असा की अ, ही वेगळ्या विषयावरची फिल्म आहे. तुम्ही नॉर्मल रोमॅन्टिक स्टोरीज फार बघत असाल, पण ही रोमॅन्टिक स्टोरी फार वेगळ्या वळणावर सुरू होते. अ, दोन्ही जे लीड आहेत त्यांची, आणि ती एका वेगळ्या टप्प्याला जाऊन पोहोचते आणि तिथून परत ती टर्न होते, एका वेगळ्या टप्प्यावर जाते. सो ऑफकोर्स आवडेल असं मला फार वाटतं ही फिल्म आणि प्रेक्षकांनी नक्की बघा.